तर नमस्कार मित्रांनो, तर आज कशा आहेत तुम्ही? मजेतच असणार आणि मजेतच राहा. तर हा बघा, हा तर याला तर ओळखत असाल. अजून आज आम्ही मामाकडे आलोय, कारण की हिला आता हाकलायचं आहे, घरातून पाठवायचं आहे म्हणून आलोय. तर चला आता खाली बघूया आपण काय चाललंय खाली. तर मी पुऱ्या लाटून ठेवलेल्या.
हा, शेकायला आलो मी का?
हे बघा, अजून एवढ्याच एवढ्याच मिनी पूर्ण
ए नेल्या अर्ध्या तलायला, तलायला नेल्या.
मीने एक वाटी पूर्ण बनवली. अजून यांनी चार पाचच बनवलं ना अर्धे तासन. यांचा काही काम नाही. अजून हे बघा, चालायला लागले मावशी.
अल्बम आहे म्हणून.
हे बघा,
तू कधी आली? आताच आलीस ना?
कोण विचार माऊला.
चालायला लागले.
माऊ कधी आले का? Hi, good morning all friend.
मी सगळ्यात पहि मी पहिल्याच सगळ्या सगळ्यात पहिले.
अजून आज बघा, या आज आजच्या पुढे या घरात पाहुण्या म्हणूनच येणारी मावशी
अजून एक गोदू या ये ठेवायला दे. काय
बिचारी.
ते आता काय देऊ ग? दे माझ्याकडे ते.
चला तर आता नंतरला भेटू.
एक याच्यामध्ये ठेवायला पाहिजे.
गाईज, मावशीनी माझ्यासाठी आणले.
हो गाईस, मावशानी
मावशाने माझ्यासाठी आणला.
मावशाने इथं अंग बघून ना आणलंय ना इथं.
हम्म.
हा बोला ना, इथं अंग बघून ना आणलंय.
हो ना.
तुझ्या वाटणीचा सगळी तीच खाते ना, म्हणून तर तुझ्या अंगाला मांस नाही ना.
हा मग.
गलतय गलतय मामाला
काय रे, जळतो काय रे?
भजी द्या.
तर गाईज, मामा आलेला आहे आता.
ते दिवशी आम्ही मुंबईत त्या दिवशी खूप खाल्ले.
बघा, मामा उघडा असल्यावरती बॉडीगार्ड दिसतो.
मामा खतरनाक मोडमध्ये आहे आता सध्या.
मामाची गाडी किधर भी फसल सकती है.
गाडी कुठं पण असली तरी.
मामा तेव्हा कुलिंग करतोय आता.
फक्त माझ्यावर.
तायडे, इथे मी पेपर टाकते, त्याच्यावरती ठेवून दे, मग तेलकट तेलकट होते.
तर गाईज
तू बरोबर आलीस ना टायमाला.
बघू गाईज, हे कशा मला बहिणीच्या अजून मावशीच्या मला बुक्कड भेटलेत गाईज.
आईला दे नेने.
हे बघ, हे बघा, निसताय
कुत्र्या.
भजी खा भजी.
खात बस. ही पण मुक्कडच भेटली. कशी आहे माझ्या बहिणीच्या. अजून ही मावशी पण मुक्कड, ही आई पण खाते बघा, आई पण मुक्कड. मलाच नाही कोण विचारत.
सगळ्या मोठा बुक्कड महेश दादा.
गजब बेइज्जती है.
ए आणि सरू
काय चिकन मटन?
सर्व आले आमची.
कोंबडे आईला बोलाव.
हा.
हे त्याच्यामध्ये काय का बघ रेशन.
आई. तर बघा, मावशीचं काम चालू आहे.
घे. हॅलो गाईज, मी सध्या पुरी मास्टर आहे.
आता दोन मिनिट झाले.
शर्मा शर्मा भाई.
दे मला. काय नाही.
मामाला दे. तिला सांगितली बघ, पुरी आली का मामाच्या हातातच बरं नेऊन ना दे, ही बरी सर्व
हा, तुम्हाला खाऊन घ्या, टाइम झाला काय?
तर गाईज, मामा बघा आता भाचीची मजा घ्यायला लागलाय.
खाते.
सध्या
मामा वेगळ्या मूडमध्ये
सध्या
चल चल.
आहे. थांबताय रे.
पण त्या
आम्ही तुमच्याकडे पण येणार आहे या ना बीचवर.
ये दोस्ती.
नाना दीपक मावशीकडे जाणार होतो.
I, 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 I.
हा, जाय ना मे मध्ये.
ज- तर गाईज, तुम्हाला मी खरं खरं बोलू का?
काय मे मध्ये?
तर दीपक दादा माझ्या केसांवरती चालतोय म्हणून त्याने केसांना
या ना, मे मध्ये या. रिसॉर्टला मस्त बघू आता माझे पण
चला प्लॅन करू,
हात लावला.
होय, चल ना आपण प्लॅन करू.
खरं प्लॅन करू.
चला ना ये.
केसांना हात लावला.
होय घोडे ये आता तर.
मित्रांनो, तुम्हाला काहीतरी बोलू का? याची भविष्यवाणी बघू का मी?
या या का.
कमेंटमध्ये बोला, याची भविष्यवाणी बघू का? लगेच याची भविष्यवाणी बघतो. आता थांबा, पाच मिनिटं त्याची मी भविष्यवाणी बघणार आहोत. तुम्हाला दाखवतोच ती भविष्यवाणी. या या शिक्क्यावरती याची मी भविष्यवाणी बघीन, शापा काटावरती.
तुला वाटत नाही जास्त बोलतो.
बघू याची काय काय असते ना काय नाही.
तुला वाटत नाही तू जास्त बोलतो.
तू मोठा आहे ना, मोठा राहा. तर बघू याची भविष्यवाणी. अजून हे बघा, बाबा तयारी करायला लागलेत. अजून इथे मामी तर नेहमी चिकन बनवायला लागले मामी. तर या गाईस, खायला या.
चिकन खायला या.
या या, मामीच्या हाताची टेस्ट करा. मामी बोलवते.
या या या.
या.
या या असं म्हणायला.
या या.
Come come.
You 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 you. हे बघा, तर गाईस, आज गुलाबी साडीमध्ये आहे.
हाय.
अरे, तू चार पाच व्हिडिओ मध्ये तर आहेच बोलते हाय.
हे गाईस.
तो गाईस, या तुम्ही नाचायला.
कोण आहे?
नाही व्हिडिओ. तर हे बघा, बाबा आता तयारी करत होते.
कोण आहे तो?
मी आहे. तुझा लगीन झाला असता या तिघी जणी आणि त्याच्या जागेवर चौघी जणी झाल्या असत्या.
नाटकगिरी कमी करा आता.
हा.
माझा डोकं खाऊ नको. तुम्ही आणखी आणखी गाडी काढा ना घरात जा.
तर काय, तर याची आता मी भविष्यवाणी बघितली, तर काय बोलू आता तुम्हाला.
जास्त बोलतो तू.
अशी भविष्यवाणी आली ना त्याची की तुम्हाला मी बोलू नाही शकत, एवढी भारी आली. बोलू का?
हे हा तुझा.
बोलू खरा बघा.
ते इथे नाही पुसायचं, तुझा तिकडे.
तर मी
रुको जरा, सबर करो.
याला बोललो, अगर काटा पडला तर तुझा पुढच्या वर्षी लग्न होईल आणि छापा पडला तर नाहीच होणार. तर छापा पडला तर आता याचं पुढच्या वर्षी पण लग्न नाही होणार. दुःखाची बात आहे.
मला पुढच्या वर्षी नाही, पुढच्या महिन्यात बोल असा बोल. पागल इंसान. पुढच्या महिन्यात मे, एप्रिलमध्ये, मे मध्ये. पागल, पुढच्या वर्षीची वाट बघतो.
हार्ट अटॅक आला रे,
नाही ना, मे मध्येच करणार आहो मी.
हार्ट अटॅक आला.
येऊ दे आखरी त्याला, काय नाही होणार तुला.
तर गाईज बघा मम्मी बस हाय बोलून ना पलाली.
गावात बोलवत आहे ना.
तर मम्मी हाय बोलून ना पलाली. तर कमेंटमध्ये हाय करा, बघू किती जण कमेंट करतात हायची. अजून गुलाबी साडी बिचारी काम करते. मुलगी की
तुम्ही काम नाही करत म्हणून मी करते, कळलं का?
ते नाही, मुलगी मुलगी किती पण सुंदर असली ना तरी काम करायला लागतात.
इज्जतच
बात तो सही है। <laughs> दौड़ना तो पड़ता।
ना.
मुलगी पप्पाची परी असते पण आईची कामवाली बाई असते.
आई
बात तो सही है। <laughs> दौड़ना तो पड़ता है।
कोण मला ते ते बाजूला ठेवू नको ते फोन. कामवाले बाई दिसतात, काय दिसतात.
गाईज बघा आता आई मदत करायला आले,
ठीक आहे, पण आता मी बाहेर आलो.
पण जाऊ दे, मी आईला नेतो. चल आई, आई चल चल, नको आई नको नको.
हाय गाईज, आता ड्रॉइंग काढते मी.
दाखव ड्रॉइंग, दाखव ड्रॉइंग दाखव. हे बघा, अजून ती मागची दाखव, अजून चालू केले ती दाखव. हे बघा
झाल्यावरती.
काय झालं. शे यार, मला पण काम लावलं यांनी.
कधी
आता बघा हे घे दहा रुपये, पण मला तलायला नको लावू.
जाम शाना आहे रे तू, चाप्टर माणूस. चल ये.
अरे दहा रुपये घेतलं ना भरून तलायला.
दहा रुपये ठेवला, रिश्वत देतो का मला? चल ये. काम काम करायचं, काम केल्याने बॉडी वाढते.
माझी बॉडी बघूनच सर्व घाबरतात, मग बॉडी वाढवायची मला गरजच नाही.
चल ये.
आता कॉंग्रॅच्युलेशन ओ सेलिब्रेट. बघा शेट डाका मारा ही भेटली ना.
चोर डाका मारायला या. ऍड्रेस सांगा, ऍड्रेस.
ऍड्रेस बोल तुझा आता तिकडचं पत्त्याचा.
मालाड.
या मलाडमध्ये. मलाडला या.
मालाडला या. घर मेकअप नाही होगा तो, पण एवढ्या सुंदर मुलीला काय गरज मेकअपची.
पण कोणी मेकअप केलाय? पावडर पण नको लावायला.
हे बघ, ही पावडर आहे का?
बघा, ही पावडर आहे.
गाईस, पोरींनो कमेंट करून ना बोला ही पावडर आहे का, कारण की तुम्हाला माहिती आहे हे काय आहे.
पावडरच आहे.
ई सडू. अजूनही मामी बघितलाच असेल. अजून मामीचा पोरगा पण हसत नाही तो, बघत पण नाही.
पोरगा.
बसलन काम करून ना बसलन, थकल्या बिचारी. अजून या दोघी, हिचे दात बघा, हिचे दात बघा. गाईस, हे बघा भांडी घासताय. अजून मामाला चढवून देत होती, कारण की मी आतापर्यंत बघितलेच ना, जाड्या ती जाडी माणसं असतात ना, ती जळके असतात,
आणि
ते लुकडे असतात ना, ते मनात ठेवत नाही, डायरेक्ट काय समोर आहे ते बोलून टाकतात, म्हणून ते लुकडे असतात.
बात तो सही है। <laughs> दौड़ना तो पड़ता है।
तर आता पाहुणे आलेत, दीपकदा लागलाय तयारी करायला. अजून इथे आरतीची तयारी चाललंय.
जाम दिवस पटकन.
हे बघा आलेत.
कामाला लागा. काय चाललंय तुझं?
तिला ना त्याला पण तुझं प्लेट
तो हवरा आहे त्या माहिती आहे बरं.
लेंगा आहे नाही शिवायला पाहिजे होता.
हे बघा तर गँग बसलेले आहे, अजून बाहेर सुद्धा आहे.
ते असं हे वाला असेल ते शिवायला पाहिजे.
कसं
हे असं रांडा वाटते.
मावशाला लाजू का? थांब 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 थांब.
त्यांना मी ते तसंच आहे, तेवढंच आहे. म्हणजे आता मी केलं घेतला तोच आहे.
तर हे बघा मावशा लाजायला लागलेत, हसले मावशा. हे बघा हसले, थांब ना मावशाला लाज आता तर. तर हे बघा हे पण मावशा आहेत. हे बघा, हे बघा, बघितला का गाईज? हाय करा मावशाला. मावशा दिसतन पण मावशाला बघणारी पब्लिक नाही दिसत. मावशीच
नमस्कार.
ते मावशे. अजून या मावशीचे दाखवू का?
जरा अर्धवाला बघू तर इकडं.
नमस्कार. ही तन्वी. हे बघा आले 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 मावशा आले. तर बघा मावशा आलेल्या आहेत.
अच्छा.
पता नहीं हो या नाही.
चला तर आता मावशा आतमध्ये बघा. हे खुर्ची दे ना मावशी. आणि हे साडू साडू
राम राम नाही केला राम.
हे गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते गुलाबी राजा फोटो माझा काय. अरे पण ती नखरेवाली दाखवायची होती आपल्याला, गुलाबी साडीवाली वाट लावली.
जरी पण घेऊन जा.
हे बघ, हे पण गुलाबी वाली.
फोन नंबर द्या.
हा समजला का?
नाही फेकताय तोंडावर.
चिन्नू हे बघा कैशा असते बघा.
चिन्नू, अरे चिन्नू.
ए चिन्नू हे बघा, हे पडल पडल. मावशी घे हाताला पकड, चल बघ आता उठले बघ. तुमचा नाही.
काय हसायचेच माझ्या खाली.
चला चला.
गोड्या नव्हता.
तर गाईज बघा यांनी आम्हाला विचारला पण नाही, जेवायला बसले. श मामीकडून ही अपेक्षा नव्हती गाईज, अमरकडून पण नव्हती, अजून दीदीकडून पण नव्हती. आत्ता बोलवतात पूर्ण संपल्यावर. हे बघा डब्बल घेतलाय ते पण. चला आता मी चाललो बाहेर. तर हे बघा आता मावशाच्या हात धुतले, आता किती रुपये निघतील काय माहिती नाही.
एक हजार एक रुपये तरी अपेक्षा आहे.
हे बघा आता इथे पण हात धुवायचा आहे, इथं पण हात धुवायचा आहे.
ओय, तुला पण सोडणार नाही.
पकडला पकडला. खिशात तर हात गेलाय पण नोट निघत नाही, एवढी वजन आहे. अजून हे बघा, ए तुमचा नाही घेतलाय हे मावशा ना. हे बघा हे बघा हे बघा हे बघा हे बघा, दाखव दाखव दाखवता. हा हे बघा गाईज, चला पला.
पला पला. बघा आता इथे पण, ए, इथे पण निघले, इथे पण निघले, इथे पण निघले, इथे पण निघले. दाखव दाखव, इथे दाखव, जमा करायचे आहेत ते. अरे दाखव ते. काय घेऊन नाही चालत. ए चला आज पार्टी, आजची पार्टी माझ्या तरफ. ए अरे आता मावशीला पकडलंय. बोल तू काय करशील?
पाचशे रुपये निघले तरी बस.
अरे आम्हा आम्हाला पण काहीतरी रूल करा की आम्हाला पण पैसे भेटेल असं.
अरे
मग
पण घेऊ द्या. होय मम्मी काय तू ये.
मावशा बोला काय खाणार आज?
नाही हे बाबा, तुमच्यासाठी पैसे आहेत.
हा चला, मावशाने तर डन केला. काय खाणार? तुमच्याकडे नाही येणार. आई बघा एकटी एकटी जेवायला बसते. बघा मावशा एकटी एकटी, असल्यांना नाही.
आता तुझे पण हात धुणार, तू पण द्यायचे पैसे आम्हाला.
ए ए इकडे या. तन्वीचं पण हात धुवायचं, पैसे घ्यायचं. एकटी बसले ती जेवायला. मावशा आता आपला रूल इथे आहे.
हा हा बरोबर.
आता एकटी बसले,
आता आम्ही तुझे हात धुणार बाबा, पैसे दे.
आता आम्ही धुणार. आम्हाला नाही माहिती काय मावशा एकटी का बसली तू?
पिगी बँक मधून
मावशीची पारी आलेली आहे. हे बघा, तर हे बघा पकडलाय.
पाचशे रुपये दिले, त्याच्या वीस रुपये, वीस रुपये.
नाही एक नोट म्हणजे नाही, एक नोट म्हणजे एकाचीच.
हा, मग माझी नोट दिली, आता तिची नोट तुम्ही द्या.
आहा, या.
अरे का तिला कशाला माफ?
आ, बघ
लगेच आम्हाला माफ नाही, तुला माफ वा.
बरोबर आहे मावशा.
नाही नाही, रोज तिचा जॉब गेला का तिला भात जाऊ दे चल. बेरोजगार आहे मी, बेरोजगार.
मावशा नाइन्साफी होईल मग.
अरे नाही नाही नाही, बरोबर आहे, तिच्याकडे पण पैसे घेतले.
हा गद्दारी नाही करायची काय. तर गाई यांनी पैसे नाही दिले म्हणून झाडू मारायला लागलेत. झाडू मारायला लावला, पैसे नाही देत म्हणून. चला हे बघा जेवायला बसलेत.
अजून मावशी वाढते, पाहुणे गप्पा मारतात. अजून ह्यो ऐकतोय काय काय बोलतोय, ह्यो पण ऐकतोय.
लोक सारा बोलत नाही आपल्याशी.
काय माहिती राग आलाय त्याला.
आपले तर बोलतात दुपारी.
बो बोलता आईने मला आवाज नाही दिला आल्यावर म्हणून.
आताच आलो ना, कंटाळलो. उन्हा उन्हान जाम आला.
जरा जरा आराम कर.
जीव जाते.
तर आई नातू गप्पा आहे म्हणून नातूला बोलते का नाही बोलत. चिनू दे.
सांग दादा नो.
दे दे.
राहणार ना तू इथेच राहणार ना? नो नो.
हावरी.
चल चल बाहेर. जा दीदीकडे.
हावरी चिन्नू, हावरी हावरी. चला उकाना घ्या.
थांब जरा आता सगळा फोटो चांगला घे.
ए दे रा. Bye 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 bye. तू मोठा आहेस ना, मोठा राहा. चला बाय बाय. चला परत या आता कम. चला बाय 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 बाय. मावशीनी तयारी केलेली आहे घरी जायची. हे बघा चिन्नू पण झालाय तयार. हे बघा आई, हे बघा
किती वेळा हात
चालले, मावशा पण चालले.
तू माझा दिला.
काय नाही, फक्त बूट काढून ना मारायचं बाकी आहे. हे बघा मावशीची तयारी झाली, मावशी निघली. चिन्नू
चल पुऱ्या नंतर पुऱ्या नंतर खा. चल दीपक दा दाचा दाचा तुला हे देते ना.
हा चल, आमच्या करता यायला नको.
आज आम्ही साफ करून गेली.
मावशा हो मावशा कधी येणार?
ए चिन्या, चिन्या, ए चिन्या, चिन्नू, बाय कर बाय. ए चला बाय बाय बाय. चला तर मावशी चालली, बाय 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 बाय.